जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटी हे भारतातील सर्वात महत्त्वाचे आणि मोठे बंदर आहे. भारताच्या एकूण कंटेनर वाहतुकीच्या 50% म्हणजेच जवळपास 75 लाख कंटेनरची हाताळणी या एका बंदरातून होते. जगातील पहिल्या 20मध्ये याचा नंबर लागतो. येथील सर्व काम अत्याधुनिक मशीनच्या सहाय्याने होते. या एका बंदराच्या अंतर्गत पाच वेगवेगळे टर्मिनल्स कार्यरत आहेत. कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे यंदा पहिल्यांदा या बंदराच्या वतीनं माहितीपर लावण्यात स्टॉल आलेला आहे. या बंदराने नुकताच एक मोठा उपक्रम जवळपास 300 कोटी रुपयांचा 60 ते 70 एकरच्या आकाराचा हाती घेतला आहे. तिथून फक्त शेतमालाची निर्यात करण्यासाठी सर्व प्रकारच्या परवानग्या आणि त्याची हाताळणी याची सुविधा या बंदराच्या वतीनं लवकरात लवकर देण्यात येणार आहे, अशी माहिती बंदरातील अधिकारी श्री गोरक्ष कोल्हे आणि दीपक तुपे यांनी दिली आहे.
हा JNPTचा सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्लांट आहे. फर्स्ट टाईम आपण या शेतकरी तात्यांच्या विनंतीला मान देऊन JNPTच्या चेअरमननी मान्यता दिली की ते स्टॉल लावायचा आपण 40 किलोमीटर. तर ही बेसिक माहिती पोर्टची की आपला शेतकऱ्यांचा माल येतो कसा आणि जातो कसा, यासाठी आपण तयारी करतो आहे. आणि एक नवीन प्रोजेक्ट JNPT तयार करते. त्याच्यामध्ये 300 साधारण एकरचा हा प्रोजेक्ट आहे, 300 कोटीचा आणि 70 एकरमध्ये तयार करतो. त्याच्यामध्ये जो प्रोसेस माल येईल, कांदा, बटाटा किंवा तुमचं काही बाकीचं मटेरियल, धान्य असेल, ग्रेप्स असेल, त्याचं पूर्ण लॅबोरेटरी टेस्टिंग, कस्टमचं क्लिअरन्स एकाच शेडमध्ये होऊन तिथून डायरेक्ट एक्सपोर्टसाठी त्याची परवानगी मिळेल. एखाद्या वर्षामध्ये ती प्रोसेस चालू होईल. म्हणून हा बेसिकली आपण स्टॉल लावला आहे. गव्हर्नमेंटचा पोर्ट, हे JNPTचं जे पोर्ट आहे ते भारतामधलं सध्याचं एक नंबरचं पोर्ट आहे. आपण 50 लाख कंटेनर इथून दरवर्षी एक्सपोर्ट इम्पोर्ट दोन्ही मिळून होतात. गेल्या वर्षीचं आपलं 7.5, 7.5 म्हणजे 75 लाख कंटेनर आपल्याकडून एक्सपोर्ट इम्पोर्ट झालं गेल्या वर्षी. आणि हे भारतातलं, जगातल्या पहिल्या 10 पोर्टमध्ये आपलं पोर्ट येतं आणि भारतातलं एक नंबरचं पोर्ट आहे. हां, नाही, शेतकऱ्यांकडे माल CHA through, custom house agent असतात आणि शिपिंग लाईन थ्रू गोळा होतो. तो आमच्याकडे स्टोरेज केला जातो आणि 3 दिवसामध्ये जे वेसलवरती लोड करून तो परदेशामध्ये पाठवला जातो. किंवा त्याच्यामध्ये मेडिसिन पण असतात, शेतकऱ्यांसोडून बाकीचे मेडिसिन असतात काही. आणि शेतकऱ्यांना कांदा आणि हे, द्राक्षे ह्याचं मोठ्या प्रमाणात आपलं एक्सपोर्ट होतो. याच्यामध्ये कांद्याचं, याच्यामध्ये बाकीचे मेडिसिन, बाकीचे कार्गो तर भरपूर असतो आपल्याकडे. तसं मेन शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी कांदा आणि आपल्या भागामध्ये, नाशिक भागामध्ये कांदा, द्राक्ष हे दोन उत्पादनं मेन घेतली जातात. त्यांच्यासाठी आपण JNPTने स्पेशल फॅसिलिटी तयार करते आता याच्यात.
प्रक्रिया करून उद्योग चालू करणार?
हा प्रक्रिया करून उद्योग करण्यासाठी आपल्याकडे SEZ म्हणून JNPTचा स्पेशल इकॉनॉमिक झोन एक तयार केलेला आहे. तो 2400 एकरमध्ये आहे. त्याच्यामध्ये 300 एकर जमीन आता ऑलरेडी ऑक्शन करून गेलेली आहे. ज्यांना तिथे एक्सपोर्ट इम्पोर्ट युनिट लावायचं आहे, त्यांच्यासाठी तिथे आपण जागा उपलब्ध करून देतो. ती ऑक्शनमध्ये विकली जाते. त्या ऑक्शनमध्ये भाग घेऊन तो प्लॉट घेऊ शकतो तिथे आणि त्या प्लॉटमध्ये 51% जर त्याचा भाग असेल एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये, तर स्वतः प्रोसेसिंग करून इम्पोर्ट एक्सपोर्ट तिथून कंपनी टाकून तो करू शकतो जाऊन.
शेतकऱ्यांना जे आर्थिक भांडवल लागतं त्याबद्दल काय?
शेतकऱ्यांना भांडवल लागण्याचं असेल तर ते बँका पुरवतील, पण त्याला JNPT मदत करेल की या बँकेला तुम्हाला रिसोर्स तयार करून देतील असं बँकेचा.